खासदार धैर्यशील माने यांनी हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे सूर्य तलावासाठी पर्यटन म्हणून ऐंशी लाख रुपये निधी मंजूर केला. कामाची मुदत संपत आली तरीही कामाला सुरुवात झालेली नव्हती. जिल्हा परिषद बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता सचिन सांगावकर, बांधकाम विभाग व हातकणंगले विभाग येथील संबंधित अधिकारी यांनी जागेवर येऊन पाहणी केली व ठेकेदारांना वर्क ऑर्डरप्रमाणे काम करण्यास सांगितले. तसेच त्यात काहीही बदल होणार नसल्याचे सांगितले. यामुळे पर्यटनमधून ऐंशी लाख रुपये मंजूर झालेल्या कामाला सुरुवात होणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. यावेळी जिल्हा परिषद बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता सचिन सांगावकर, डेप्युटी इंजिनियर हातकणंगले विभाग अमित पाटील, शाखा अभियंता शुभम गुरव, आकाश गिरी, राजेश ठाकूर, युवा नेते वीरकुमार शेंडुरे, विशाल सोनवणे आदी उपस्थित होते. एन न्यूज मराठीसाठी हुपरीवरून चिनू निंबाळकर.